नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the Kaizen competitive forum मध्ये आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण TET एक्झामचे 2025 साठी जे काही Hallticket कशा प्रकारे download करा या ठिकाणी आपण या ठिकाणी त्यासाठी व्हिडिओ या ठिकाणी बनवला आहे, लक्षात घ्या. बघा पुढे या ठिकाणी, तर या ठिकाणी जे काही गुगल क्रोम असेल, गुगल क्रोम ओपन करून तुम्ही या ठिकाणी बघा, या ठिकाणी जे काही सर्च बॉक्स आहे, या ठिकाणी सर्च बॉक्स मध्ये या ठिकाणी महा TET hallticket 2025 download टाका. म्हणजे तुमच्या या ठिकाणी काही खाली अशा प्रकारचे येईल बघा, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा असं या ठिकाणी येईल, लक्षात घ्या. म्हणजेच प्रवेशपत्र download करण्यासाठी असेल लिंक, याच्यावर तुम्ही या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचे काही ठिकाणी तुमच्या पुढे या ठिकाणी बघा उमेदवाराचे लॉग इन म्हणून या ठिकाणी येईल, लक्षात घ्या. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद अशा प्रकारे येईल, लक्षात घ्या. या ठिकाणी तुमचा युजर नेम, ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरते वेळेस जे काही तुम्ही लॉग इन त्या ठिकाणी टाकलं होतं, लक्षात घ्या. या ठिकाणी जे काही ठिकाणी युजर नेम तुम्ही टाकला होता त्या ठिकाणी तुम्ही टाकायचा आहे. ठिकाणी तुमचं काय असणार आहे, ठिकाणी पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे, लक्षात घ्या. या ठिकाणी बघा, या ठिकाणी तुमचा अशा प्रकारे पासवर्ड आणि काय असणार आहे तुमचा युजर नेम आणि ठिकाणी काय तुमचा पासवर्ड अशा प्रकारे काय तुम्ही या ठिकाणी टाकायचा आहे, लक्षात घ्या. तर पुढे बघा या ठिकाणी काय ह्या कॅप्चा आहे, लक्षात घ्या. या ठिकाणी काय हे जे काय कॅप्चा दिलेला आहे या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी खाली इथे एंटर करायचं आहे, लक्षात घ्या. जे काय पूर्ण कॅपिटल मध्ये या ठिकाणी असणार आहे, लक्षात जसं दिलंय तसं काय करायचं तुम्ही एंटर करायचं आहे, लक्षात घ्या. तर आपण एंटर करून बघा या ठिकाणी बघा HHSSU बा या ठिकाणी नंतर हे टाकल्यानंतर काय बघायचं, युजर नेम पासवर्ड टाकला, कॅप्चा टाकून घेतला या ठिकाणी बघा. नंतर आपण या ठिकाणी काय करायचं आहे, लॉग इन करून घ्यायचं. आपल्या जे लॉग इन आहे लॉग इन वर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. बघा या ठिकाणी अशा प्रकारे काय येईल, पुढे प्रोसेस होईल. बघा इथे या ठिकाणी मुख्य पृष्ठ आहे, या ठिकाणी बघू शकता तुम्ही मुख्य पृष्ठ मध्ये काय ठिकाणी परीक्षा फी भरा, ज्यावेळेस भरली असेल, जे काय अर्ज आपण ऍप्लिकेशन भरला होता ते अर्ज download करायचा असेल तर कोणी करून घेऊ शकता. नंतर इथे अपेक्षा नोंदवा असे वेगवेगळे ऑप्शन दिलेत. आणि ठिकाणी तुमचं अत्यंत महत्वाचं जे काय आपलं आहे प्रवेशपत्र download करा या ठिकाणी तुमचं असणार आहे, लक्षात घ्या महत्वाचं. आणि याचेच काय आपल्याला प्रवेशपत्र या ठिकाणी download करायचं आहे. या ठिकाणी या प्रवेशपत्र या ठिकाणी आपण क्लिक करायचं, लक्षात घ्या. या ठिकाणी अशा प्रकारचे काय येईल, हे काय ऍडमिट कार्ड बॉक्स या ठिकाणी ओपन झालेलं आहे आणि download ऍडमिट कार्ड म्हणून या ठिकाणी असणार आहे असं दिलंय. पण या ठिकाणी जे काय ऍडमिट कार्ड पेपर 1 या ठिकाणी असणार आहे, ज्याने पेपर 1 भरला असेल त्याचे पेपर 1, ज्याचे पेपर 2 असेल त्या ठिकाणी पेपर 2 या ठिकाणी असेल, लक्षात घ्या. तर या ठिकाणी आपण काय करणार ठिकाणी पेपर ऍडमिट कार्ड पेपर 1 वर या ठिकाणी क्लिक करणार आहोत. या ठिकाणी प्रोसेस आता काय download होण्याची सुरू झालेली आहे, लक्षात घ्या. ते बघा अशा प्रकारे काय तुमच्या ठिकाणी ऍडमिट कार्ड या ठिकाणी download होईल, लक्षात घ्या. अशा प्रकारचे हे काय download होईल, लक्षात घ्या. नंतर ओपन करून तुम्ही अशा प्रकारे ड्राईव्ह PDF मधून काय करू शकता, अशा प्रकारे तुम्ही काय ऍडमिट कार्ड तुमच्या ठिकाणी download करू शकता या ठिकाणी बघा.
तर अशा प्रकारे जे काही आपण डाउनलोड करण्याची काही प्रोसेस होती या ठिकाणी आपण घेतलेली आहे, लक्षात घ्या. आणि TET ची जे काय अत्यंत महत्वाचे लेक्चर असेल, PYQ series जे काय असेल, सराव प्रश्नसंच सुद्धा आपण या ठिकाणी लेक्चर आपल्या टाकत आहोत, लक्षात घ्या. ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी बघून घ्या. येणाऱ्या TET एक्झामसाठी तुम्हाला अत्यंत उपयुक्त फायदेशीर ठरणार आहेत, लक्षात घ्या. Thank you.